नमस्कार, चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे Maza Piyu या चॅनलमध्ये. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय.
ए असे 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 कर असे असे कर असे
तर या गरम गरम चहा प्यायला. हे बघा, मी चहा पितोय.
कर असे कर.
चहा प्यायला या, चहा पितोय.
इकडे कर, इकडे कर, इकडे इकडे इकडे, असे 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 हे बघ,
ते तुम्हाला अंधार अंधार दिसते ना, लाईट बंद आहे ना, मग अंधार दिसतंय.
नाही काही नाही काही नाही.
चला मग भेटू. बघा हे दोघी भाऊ बहीण कसं मस्ती करताय.
भांडण करतो.
पिऊ गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग बोल बोल.
बोल ना बेटा,
नमस्कार कर मग, नमस्कार कर कर नमस्कार कर मग. ऐकत नाही तू, ऐकत नाही ना.
कर ना बेटा.
गाणं बोल, गाणं कोणतं गाणं येतं तुला बोलता? <laughs> नीट नीट बोल.
सोचा ना
गाणं म्हणतोय आमचा पिऊ.
आवाज
सोचो ना गाणं म्हणतोय. चला मग या चहा प्यायला.
ऐकत जप.
चला बा बा, आता जेवण बनवायला घेतलं मी. बघा असं याच्यामध्ये डाळ टाकली, शिजायला शिजून गेली आहे. साईडला ठेवून दिला कुकर आणि याच्यामध्ये भात टाकलाय. इकडे पाणी ठेवलंय पिऊसाठी आंघोळ करायला. आणि असं वांग्याची डाळ भात आणि वांग्याची भाजी बनवायला लागली. चला मग जेवण बनायला घेतले. कोथिंबीर आणली, फ्रीजमध्ये ठेवली. फ्रीजला काय झालं फ्रीज, त्याच्यामुळे कोथिंबीर खराब झाली, सगळी खराब झाली बा. फ्रीज एकदम बंद पडलं. काय झालं काय माहिती. पाणी बंद झालं ना हो. होय, पिऊची आणि पिऊच्या पप्पाची आंघोळ करायची आहे, ते करताय आता. चला मग भेटू नंतर. मी आता वांगा कापते, वांग्याची भाजी बनवते. वांगे कापते आता, वांग्याची भाजी बनवते. माझी फेवरेट वांग्याची भाजी मस्त, वांगा आणि बटाटा मस्त लागते वांग्याची भाजी. गावाला कसं वांग्याची भाजी पंगत मध्ये खाते, असं गोटी गोठून खाते वांग्याची भाजी खात नाही का, ती लय आवडते मला, एवढी भारी लागते ना खरंच. पण मला जमते ना ती तशी एकदम भारी, म्हणजे जमते तशी, पण एवढी जशी पंगत मध्ये लागते ना तशी जमत नाही एवढी खास. पंगत मध्ये किती भारी लागते बाप, एक नंबर लागते डायरेक्ट. चला मी आता वांगे बिंगे कापून घेते, मिरच्या मिरच्या कापून घेते, तयारी करून घेते सगळी. सगळे वांगे कापून झाले म्हणजे मी आता थोडं मीठ टाकते त्याच्यामध्ये. म्हणजे मीठ टाकले ना कडू लागत नाही, कडू पण असं येऊन जातं. कडसर कडसर लागतं ना, कडसर लागतं ना, ते कडसर लागत नाही बा मीठ टाकलं ना. आता मीठ टाकून चांगले चुरून घ्यायचं मस्त, म्हणजे वांग कडसर लागत नाही. आता याला स्वच्छ धुवून घेईन मी चार पाच पाण्याने मस्त. मी पहिले आता मिरच्या मिरच्या कापून घेते, लसूण चिरून घेते.
हे बघा, आमची पिऊची आंघोळ झाली. आंघोळ करून आला मस्त. आता कोणासोबत आंघोळ केली तू? कोणी करून दिली तुझी आंघोळ? पप्पानी गंगंग केली तुझी. हो बापरे. वांगे धुते स्वच्छ, चार पाच पाण्याने धुतले ते ना. तुला मी आता वांग्याची भाजी बनवते. वांग्याची भाजी बनवून घेते. हिरव्या मिरची, हिरव्या मिरच्या टाकून भाजी एकदम भारी लागते. अरे वांगे चांगले धुतले मी स्वच्छ, चार पाच पाणी. हळद टाकतो, थोडं मीठ टाकते. हरे राम, लय तिखट मिरच्या आहे, मिरच्या तिखट आहे ना. आणि वांग्याची भाजी तिखटच चांगली लागते. मला कोणती पण भाजी आहे ना तिखट आवडते नाही, तिखट खा, तिखट आवडत नाही, तिखटच भारी लागते भाजी.
वांग्याची भाजी कशी साधी सिंपल एकदम झटकेपट होणारी. त्याच्यामध्ये मसाला बिसाला नाही टाकायचा, गरम मसाला. हे सगळं साधी सिंपल मिरच्या, लसूण, जिरं बस आणि कोथिंबीर. मी आता याच्यावर झाकण ठेवून देते मस्त, आणि थोडं पाणी टाकते वरती. इकडे बघा मस्त भाजी तयार झाली आपली, एकदम मस्त दिसायला अशी दिसते पण एकदम मस्त आहे. मिरच्या कापल्या ना त्याच्यामध्ये म्हणून ती पिवळी दिसते. आणि इकडे बघा मी चपात्यांचं कणी बिणी भिजवून मस्त गोळ्या गोळ्या तयार करून घेतला. आता भाजी होऊन गेली, आता चपात्या बनवते. चपात्या मी बनवून घेते मस्त. भाजी भाजी झाली मस्त. भाजी मी ठेवून देते आता. चपात्या बनवून मस्त चपात्या करून घेते बघा. भात पण झालाय. ते कसं असं गोळ्या तळून तयार करून ठेवून घेतला ना मस्त पटापट लवकर होतं मग. तावा चपला नाही.
तुम्ही पन्नास रुपये सांगितले.
चला मी आता चपात्या बनवून घेते पूर्ण, दाखवते तुम्हाला.
हा? तीस आणि तीस.
पिऊ बघा कसं जाऊन बसला
लाईट लाईट लाव, लाईट लाव.
वांदर, वांदर वांदर कसं जाऊन बसला बघा.
हे कसं म्हणतात?
<laughs> हे लाज वाटते तुला? एवढं वरती गेला तर बसायला तर सोफावरून चढून गेला आणि तिथं बसला बघा.
नाही तर आम्ही भूत
कशा आगाव आहे आमचा पिऊ बघा, किती आगाव आहे. वांदर सारखा कुठे पण जाऊन बसतो.
नमस्कार कर.
हा
नमस्कार. हो.
पडशील, बापरे बापरे, उभा राहतो तो बघा. अरे पडशील रे, बापरे.
देखा.
बघा बघा आमचा पिऊ बघा.
पिऊ पडशील, पिऊ खाली उतर.
अरे काढ हे आणि तीन काढ. टाकले तीन टाकी त्याची टाक.
एवढा आगाऊ आहे आमचा पिऊ बघा.
आणि कोणी नाही एकटा उभा राहायचा.
हे बघा तिकडे पिऊ पिऊला दाखवायला गेली तुम्हाला आणि माझी चपाती जळून गेली बघा. काय झालं बापरे, पूर्ण कोळसा झाला चपातीचा बघा. म्हणलं पिऊ पिऊ वरती चालला दाखवू म्हणतो तुम्हाला सगळ्यांना, तर इकडे चपाती पडून गेली माझी. चालत का काय होतं असं कधी कधी एखादी चपाती पडतच. चपात्या बनवून झाल्या, आता डाळला पण देते. डाळ पण शिजून गेली मस्त. जिरं टाकते मस्त, जिरं लसूण मिरच्या कढीपत्ता मस्त लाल झाला आता. टमाटा आहे, टमाटा टाकते आता, हळद टाकते थोडी तेलामध्ये हळद टाकायची आणि कोथिंबीर पण तेलामध्ये टाकायची. मग हलवून घ्यायचं चांगला. आता शिजलेली डाळ आहे टाकून आता पाणी टाकून देते थोडस गरम करून. इकडे बघा मस्त आता गरम पाणी झालंय. मी आता डाळमध्ये गरम पाणी टाकते, जेवढं लागेल तेवढं टाकायचं. जास्त घट्ट पण चांगलं लागेल ती डाळ आणि जास्त पातळ पण चांगलं लागेल. भरपूर आहे आता, बस एवढीच बनवते मी. सांग मीठ टाकते थोडं, मीठ टाकते मस्त बदक येईल ना झाली म्हणून. चला मग आता सगळं जेवण बनवून झालं. या तुम्ही पण मस्त गरम गरम डाळ भात खायला, वांग्याची भाजी चपात्या मस्त.
हा?
ह्याच्या बाबा या जेवायला मस्त डाळ भात भाजी वांग्याची चपाती.
म्हणजे काय
सगळे बा मस्त आता जेवतोय आम्ही सगळ्यांनी, सगळेजण जेवतोय आम्ही.
खानापूर
या तुम्ही पण जेवायला. आणि त्या आधी मग कसा फिरतो टीव्ही बघत बसतो तो.
तोच प्रश्न तोच मुद्दा घेऊन लक्ष्मण हाके यांनी विरोध
हम्म
शिक्षणात असते बीजेपी
होय जेवण या म्हणा, बोला ना.
हा, या जेवायला या सगळ्यांनी. लोकसभा.
चला बा बहिणींनो, जेवण खाऊन झालं, भांडं कुठे घातले, सगळं आवरून झाले. आता मी आजचा व्हिडिओ इथं संपवते आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओ कसा वाटतो काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला काही चुकीचं वाटलं तर व्हिडिओमध्ये ते पण सांगा आणि काही चुकलं बिकलं असेल ते पण सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय म्हणा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.